नमस्कार, मी तन्वी सुनील न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यातील ताटवडे परिसरातून एक मोठा जमीन घोटाळा उघडकीस आला असून सरकारी राखीव जमीन 33 कोटी रुपयांना विक्री केल्याचा धक्कादायक प्रकार उघडलाय. ही 15 एकर सरकारी जमीन पशुपैदास केंद्रासाठी आरक्षित होती. हा व्यवहार उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी नोंदणी अधिकाऱ्यांसह तब्बल 26 जणांवर गुन्हा दाखल करत चौकशी सुरू केली आहे. पुण्यातील व्यापारी नितीन गिलबिले यांची डोक्यात गोळी झाडून हत्या करण्यात आली होती. त्यानंतर पिंपरी चिंचवड पोलिसांनी तांत्रिक तपास आणि सीसीटीव्हीच्या आधारे शोध लावत अमित पठारे, विक्रांत ठाकूर, सुमित पटेल आणि आकाश पठारे या आरोपींना पुणे जिल्ह्यातील विविध भागातून अटक केली आहे. जमीन व्यवहारातील पैशांच्या वादातून नितीन यांची हत्या केल्याची चौकशी दरम्यान आरोपींनी कबुली दिली आहे. पुणे महानगरपालिकेच्या कर विभागामार्फत 15 नोव्हेंबर 2025 ते 15 जानेवारी 2026 या कालावधीत राबवण्यात येणाऱ्या मितळकर थकबाकी अभय योजनेला उत्साहात सुरुवात झाली आहे. सुमारे 4.81 लाख निवासी, बिगर निवासी आणि मोकळ्या जागांच्या मालकांना या योजनांचा लाभ मिळणार आहे. या योजनेला उत्तम प्रतिसाद मिळत असून कर भरण्यासाठी येणाऱ्या नागरिकांचं गुलाब देऊन स्वागत करण्यात आले. पुणे आणि जपानमधील ओकायामा शहराच्या मैत्रीची 20 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त काल पु ल देशपांडे उद्यानातील मैत्री उपवनात विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात जपानचे मुंबईतील कॉन्सुलेट जनरल कोजी याकी, महापालिका आयुक्त नवलकिशोर राम तसेच अतिरिक्त आयुक्त पवनीत कौर आणि बी पृथ्वीराज यांच्यासह अधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. या मैत्री पर्व निमित्त उद्यानातील कलाग्राम विभागातील कोनिचिवा 2025 या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पुणे जिल्हा परिषद आणि अमरेंद्र भास्कर मराठी बालकुमार साहित्य संस्थेच्या संयुक्त विद्यमाने आयोजित 2 दिवसीय बाल साहित्य महोत्सव बालगंधर्व रंगमंदिरात उत्साहात पार पडला. जिल्हा परिषद शाळांसाठी प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणावर भरवण्यात आलेल्या या संमेलनामुळे हा उपक्रम ऐतिहासिक ठरला. महोत्सवात सकारात्मक वाचन, पर्यावरण परिसंवाद, बालकवींनी सादर केलेल्या कविता तसेच बाललेखांची संवाद, नाट्यप्रयोग असे आकर्षक कार्यक्रम पार पडले. महोत्सवात 1000 पेक्षा अधिक विद्यार्थ्यांच्या साहित्यकृती मांडण्यात आल्या होत्या. कात्रजमधील राजीव गांधी प्राणी संग्रहालयाचे तिकीट दर 1.25 ते 2 पट वाढणार असून हा प्रस्ताव महानगरपालिकेच्या स्थायी समितीसमोर ठेवण्यात आल्याची माहिती मिळते. प्राण्यांची वाढती संख्या, नवीन प्रजातींची भर, देखभाल दुरुस्ती आणि खाद्य खर्च वाढल्याने दरवाढीची आवश्यकता निर्माण झाल्याचं उद्यान प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. नव्या प्रस्तावानुसार प्रौढांचे तिकीट 40 वरून 60, मुलांचे 10 वरून 20, विदेशी नागरिकांचे 100 वरून 150, खाजगी शाळेतील विद्यार्थ्यांचे 10 वरून 20 आणि शासकीय शाळेतील विद्यार्थ्यांचे तिकीट 5 वरून 10 होणार आहे.
महाराष्ट्रात निवडणुकीच्या आधी राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेद्वारे पैसे वाटप केले. त्याचप्रमाणे बिहारमध्ये महिलांच्या खात्यात प्रत्येकी 10,000 रुपये जमा करण्यात आल्याचा परिणाम बिहार विधानसभा निवडणुकीच्या निकालावर झाल्याची टीका ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी केली आहे. मतदानाच्या आधी अशा पद्धतीचे पैशाचे वाटप केल्यास निवडणूक पद्धतीबद्दल मतदारांच्या विश्वासाला धक्का बसेल, हे योग्य आहे का याचा विचार आता निवडणूक आयोगाने करावा, अशी सूचनाही पवार यांनी केली आहे. नवले पूल परिसरातील अपघात टाळण्यासाठी त्या परिसरातील महामार्गावर वाहनांची वेगमर्यादा 30 किलोमीटर प्रतितास करण्यात आली आहे. ठिकठिकाणी स्पीड गनन लावून त्यांची खातरजमाही केली जाईल. तसेच खेड शिवापूर टोलनाका येथे अवजड वाहनांची तपासणी करूनच वाहनांमध्ये क्षमतेपेक्षा जास्त माल असल्यास जागेवरच माल उतरवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. पिंपरी चिंचवड शहरातील हवेची गुणवत्ता खालावल्यास रेडी मिक्स कॉन्क्रीट प्रकल्पही कारणीभूत ठरत असल्याचे निदर्शनास आल्याने महानगरपालिकेच्या पर्यावरण विभागाने कारवाई हाती घेतली आहे. उपद्रव शोध पथकाने नियमांचे उल्लंघन करणाऱ्या ताटवडे, पुनावडे, पिंपळे, निलख आणि मोशी परिसरातील 9 RMC प्रकल्पाची तपासणी करत लाकबंद केले. वायू प्रदूषण नियंत्रणासाठी आवश्यक उपाययोजना न केल्याने 30 प्रकल्पांवर कारवाई करण्यात येणार आहे. कोथरूड पोलिसांच्या चौकशी दरम्यान मुलींवर गैरव्यवहार, मारहाण आणि जातीवाचक शिवीगाळ केल्याचा गंभीर आरोप समोर आला होता. न्यायासाठी पीडितांनी व त्यांच्या समर्थकांनी रात्रभर पुणे पोलीस आयुक्तालयात ठिय्या दिला, तरीही उलट त्यांच्यावरच सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा नोंदविण्यात आला. शेवटी पीडितांनी न्यायालयाची मदत घेतल्यानंतर त्यांच्या लढ्याला यश आले. न्यायालयाच्या आदेशानुसार 15 नोव्हेंबर रोजी 6 पोलिसांसह 8 जणांवर विविध कलमानुसार गुन्हा दाखल झाला असून संबंधित आरोपी पोलिसांवर कारवाईची शक्यता वाढली आहे. या बातमीपत्रासह वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.